कधी येणार हा?
तो येणार नाही.
हां, तुम्ही तुम्ही इथे कसे?
अ, तो महत्वाचा मुद्दा नाहीये. मला कळलंय तुम्हा दोघांनाही इथून पळून जायचंय
पण तो आलेला नाहीये.
आणि येणारही नाही. अ, तो मॅच खेळायला गेलाय, माहितीये?
काय?
हम्म.
हा असं कसं करू शकतो हा? आमचं स्पष्ट बोलणं झालं होतं, त्याच्याच सहमतीनं इथे भेटायचं ठरलं होतं. आता काय करेन मी?
हम्म. अ, तो आहे तिथे तू जाऊ शकतेस.
मी
हम्म.
मी कशी जाणार?
कशी म्हणजे अ, मी सोडू शकतो तुला.
हां,
माझ्याकडे गाडी आहे.
तुम्ही?
हम्म.
पण तुम्ही का मदत करताय मला?
आह, हे बघ, माझ्या सगळं लक्षात आलंय आणि अ, मी अ, स्वतः ह्या मताचा आहे की माणसाने कुठलीही गोष्ट त्याच्या मनाविरुद्ध करू नये. त्याची मॅच कुठे माहिती आहे तुला?
अ, हो, आज शहापूरला.
शहापूर म्हणजे एक तास लागेल. चल, मी सोडतो तुला. अ, गाडी बाहेर आहे. चल चल.
माधुरी, आपल्याला अशा शंभर दीडशे तरी पिशव्या बनवायच्या.
आई,
हो हो वहिनी.
काय?
काकू, तुम्ही प्राजूला कुठे पाठवलंय का?
काय रे?
नाही.
मी पण नाही.
अ, ती कुठे जाते तुम्हाला सांगितलं का तिने?
घ्या.
नाही रे, मला तर नाही काही सांगितलं.
का रे, पण काय झालं, असं का विचारतोयस?
कारण ती घरात नाहीये.
हा?
हा?
या जयनी असं आयत्या वेळी का करावं माझ्याशी? आणि शहापूरलाही तो भेटला नाही तर तिथे जाऊन हसं होणार बहुतेक माझं.
का ग इतकी टेन्शनमध्ये कायस?
पण तो जय तिकडे असणारच.
घाबरू नकोस, लवकरच भेट होणार आहे तुमची.
आयत्या वेळी काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार, नाहीतर जय असे नाही वागणार माझ्याशी.
अरे कुठे गेली असेल रे ती? वसुंधरे बेटा, तुला काही सांगून गेली का ती?
बोल ना वसू.
प्राजू कुठे गेली? प्राजू कुठे गेली अशा वेळी?
अ, मालू, तुला कुठे दिसली का ग ती?
हो, सराफ चौकात रिक्षात होती, हातात बॅग सुद्धा होती तिच्या.
बॅग होती?
हो.
बॅग घेऊन कुठे गेली?
मालक, अहो, आपल्या पत्राच्या पेटीत ह्यो कागद घावलाय, बघा काय कामाचा आहे का?
द्या इकडे. हे प्राजूचं पत्र आहे.
राजू, वाच वाच, काय म्हणते ती?
प्रिय बाबा, हे लग्न मला नको होतं, पण मला कुणीच समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही, फक्त आई सोडून. मी सर्वांना सोडून जाते.
काय?
माझ्या या वागण्यामुळं तुम्हाला त्रास झाला त्याबद्दल मला माफ करा. तुमची प्राजू.
उशीर झाला यार.
हा इथे का उभा आहे? जात का नाही हा?
अरे सॉरी हा प्राजू, अगं खूप इम्पॉर्टंट मॅच होती आणि नसतो गेलो तर त्यांची गोची झाली असती. बरं आता मी चार दिवस फ्री आणि मला कुठलीही मॅच नाही आहे. बरं हे तुझ्याबरोबर आहेत का? कोण आहेत ते?
ते महत्वाचं नाही आहे, आपण निघायचं.
हो चल निघूया.
चल.
हे बघ, सकाळपासून मी बॅग घेऊन फिरतोय.
चल, कुठे जायचं?
कुठं जायचं म्हणजे तू म्हणशील तिथे.
हा मी म्हणजे तू ठरवलं नाहीस?
नाही म्हणजे तू सांग ना. ए हे बघ, तू म्हणशील तिकडे जायची तयारी आहे माझी, आणि तू म्हणशील ती मदत करायला पण मी तयार आहे. सांग. अगं पण ते कोण आहेत?
अरे ते महत्वाचं नाहीये.
मी निघू का?
अब नको, अ, म्हणजे थांबा ना.
ओके.
अरे आपण पळून जायचं प्लॅनिंग करताना तू किती उत्साह दाखवलास. तुला पुढल्या मॅचेस फार महत्वाच्या आहे का?
अगं म्हणजे काय? अगं कॅप्टन झालोय मी आता. यावेळेसची ट्रॉफी नाही ना आपल्या जिल्ह्यात आणली तर बघ बघ तू. बरं पण तू हे असं का विचारतीयस? मला सांग प्रॉब्लेम काय आहे?
आपण पळून जायचं प्लॅनिंग केलं होतं, तुला कळतंय का?
हो पण मग जाऊया ना. बेस्ट वे, आपण डहाणूला जायचं.
आता डहाणू कशाला?
अगं तिथे माझी पुढची मॅच आहे ना.
तुझ्या अशा मॅचेस प्रमाणे आपण फिरत राहायचं का?
पण मॅच पण महत्वाची आहे ना.
हा? तू वेडा आहेस का? तुला हा सगळा भावल्यांचा खेळ वाटतोय का?
अरे अशाने आपण घरच्यांना सापडणार नाही का? मग काय अर्थ आहे असं पळून जाण्याचा?
अगं पण मग काय करायचं काय? अरे बरं, हे कोण आहेत?
ते महत्वाचं नाहीयेत.
एक मिनिट, काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, मी ना जाते.
हा,
अगं प्राजू, तू एकटी कुठे जाणार था?
कुठेही जाईन.
एक मिनिट, नेमकं काय घडलंय?
तो येत नाहीये, त्याला त्याच्या मॅचेस फार महत्वाच्या आहेत.
हा,
अगं असं काही नाहीये, तू ऐक.
तुम्ही तुम्ही दोघांनी पळून जायचं ठरवलंय?
हो.
हो.
मग तू काय विचार केलायस? कुठे नेणार आहेस तिला? कामधंदा काय करणार आहे? तुम्ही राहणार कुठे? तुमचा संसार कसा चालणार आहे विचार केलायस? नाही. ह्या सगळ्याचा विचार करायचा सोडून तू इथे मॅच खेळत बसलायस आणि ती तुझ्याकरता एकटी घर सोडून आलीये.
अरे आता फक्त एकच मॅच आहे आणि चार दिवसात मी मोकळा होणार आहे.
पण तोपर्यंत तिचं लग्न नाही का होणार?
शिट, माझ्या लक्षात कसं नाही आलं? बरं प्राजू, हे बघ, मला फक्त दहा मिनिटं दे, मी दहा मिनिटात कोचशी बोलून येतो, आपण लगेच निघू. हां, फक्त दहा मिनिटं दे, मी आपण नक्की काहीतरी करू, मी आलो दहा मिनिटात.
ए चल आपण तिथे बसू. ये चल.